नमस्कार, लातूरच्या रणसंग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लातूर महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि लातूर गेल्या काही काळात वेगवेगळ्या कारणानं चर्चेत ठरलंय. पाण्याचा प्रश्न असो किंवा लातूरमधलं एक पिढीजात राजकारण, त्याला कदाचित धक्का देण्याचा प्रयत्न लातूरकर करणार आहेत का, या दोन्ही कारणांकरता लातूर चर्चेत आहे. आणि याचबद्दल या महापालिकेच्या निमित्तानं राजकीय पक्षांचे नेते खरंच काय आश्वासनं देऊ इच्छितात आणि गेल्या काही काळात दिलेली आश्वासनं या नेत्यांनी पूर्ण केलेत का? आपल्यासोबत आहेत राष्ट्र आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे नेते व्यंकट बेंद्रे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मकरंद सावे, भाजपचे नेते सुधीर धुतेकर, शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट बळवंत जाधव, एमआयएमचे अफजल कुरेशी आणि एमएनएसचे संतोष नागरगोजे. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण लोकांच्याकडनं सुरुवातीला जाणून घेऊयात की खरंच या लोकांनी, जे कोण सत्ताधारी आहेत त्यांनी गेल्या काही काळात खरंच काही कामं केली का? खरंच काय केलं गेल्या काही काळात? पंधरा वर्षामध्ये सत्ता होती, काय झालं मधल्या काही काळात, काही केलंय तुम्ही?
अनेक वर्षापासून महापालिका नगरपालिका काँग्रेसच्या आधिपत्याखाली राहिलेली आहे. लातूरकरांना चांगल्या नागरी सुविधा पुरवठा करण्याचं काम कायम काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. विकासाचा दृष्टिकोन ठेवून काँग्रेस पक्षाने नेहमी सामान्याच्या कल्याणकारी योजना राबवण्याच्या दृष्टीनं काम केलेलं आहे. आपण जर पंचवीस वर्षाच्या पूर्वीचं लातूर बघितलं आणि आजचं लातूर बघितलं तर आपल्याला त्याचा फरक आपल्या डोळ्याला जाणवेल. एका वाक्यात जर माझ्या मित्राचं उत्तर सांगायचं झालं, आमचा असा दावा नाही की सगळंच केलं आहे. लातूर आणि जालना जिल्हा एकदाच निर्माण झाला. आज आपण लातूर आणि जालन्याकडे दृष्टिक्षेप टाकला तर आम्ही चांगल्या प्रकारे लातूरच्या जनतेला नागरी सुविधा, उदाहरणार्थ पाणी पुरवठा, लाईट, दिवाबत्ती, स्वच्छता, अंतर्गत रस्त्याचा पुरवठा केलेला आहे आणि राहिलेलं सुद्धा काम योग्य पद्धतीने करण्याचं आश्वासन आम्ही दिलेलं आहे.
तुमचे सहकारी तुमच्या या मताशी सहमत असतील असं नाही. पाण्याचं खरंच काय झालं हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. यांनी खरंच केली पाण्याची काम?
मी विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्रवादीचं काम करतो आहे महापालिकेत, त्यामुळे मी त्यांचा सहकारी आहे असं म्हणणं योग्य नाही. वरती काही असलं तरी इथं मी विरोधी पक्षनेता म्हणून काम करतोय. तुम्ही त्यांच्या मागच्या दो दहा वर्षातले अजेंडा काढा आणि आमच्याबरोबर हाच कॅमेरा घेऊन बाजारात चला, तुम्हाला कुठे कुठे ढीक दाखवतो मी. आज पाणी एवढं मोठं आहे, ज्यावेळेस नव्हतं त्यावेळेस मान्य करत होतो की तुम्ही दहा दिवसाला, पंधरा दिवसाला, महिन्याला देत होतात. आता कमीत कमी जलकुंभ भरलेत तरी कमीत कमी तो आठवड्यातून रोज नाही तर नाही पण आठवड्यातून दोन वेळेस तरी द्या. ढिगात कचऱ्याचे ढीग, लाईट बंद, रस्ते खराब, हे सगळं तुम्ही पाहिजे तर चला आमच्या कॅमेऱ्याबरोबर आणि मग ते दोन्ही अजेंडे घेऊ आपण आणि टॅली करू आपण.
बरं, आपण आणखीन काही जणांच्याकडनं प्रतिक्रिया घेऊयात, मग तुमच्याकडनं उत्तरे घेतो. काय केलं यांनी गेल्या काही काळात?
सगळ्यात महत्त्वाचा लातूरचा जो दगदगता प्रश्न आहे पाण्याच्या संदर्भातला, त्या संदर्भात मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे की माननीय विलासरावजी देशमुख साहेब ज्यांच्याबद्दल आता बोलले बेदरे साहेब, तर ते ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस बत्तीस कोटी रुपये मागच्या साडेआठ वर्ष मुख्यमंत्री असायच्या काळामध्ये ते दिले नाहीत आणि त्याच्यामुळे धनेगावपासून लातूरची पाईपलाईन रखडली होती. कदाचित ह्याचा विसर त्यांना पडलेला असावा. आणि मला एकच त्यांना सांगायचं आहे की मागच्या एवढ्या दिवसाच्या तुमच्या पंधरा वीस पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये लातूरसाठी केलंय काय नवीन हे त्यांनी सांगावं. पाईपलाईन जी झाली आहे धनेगावपासून लातूरची ती युतीच्या शासनामध्ये झाली आहे, गोपीनाथराव मुंडे आणि मनोहरराव जोशींच्या काळामध्ये झाली आहे. ह्यांच्या काळामध्ये एक रुपया हे बत्तीस कोटी रुपये विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना देऊ शकले, हे सगळ्यात मोठं यांचं दुर्दैव आहे, हेच मला सांगायचं आहे.
एकदम त्यांनी तर भाजपने थेट वर्मावरती घाव घातला. मी तुमच्याकडे येतो, काय यांनी केलं आणि आता विरोधी पक्ष म्हणून तुम्ही काय करणार?
सगळ्यात महत्वाचं, लातूरची अपकीर्ती जागतिक पातळीवर नेली. पाणी ही सगळ्यात हवेनंतर पाणी, नंतर अन्न. पाणी जर आम्ही सहा महिने नळाला पाणी न देणारी एकमेव महानगरपालिका अशी अपकीर्ती जागतिक पातळीवर झाली. पाणी हे आमच्याकडं जे शाश्वत पाणी आहे त्याला नियोजन नाही, गळती आहे, चाळीस टक्के पाण्याची गळती आहे, पाईपलाईन दुरुस्त केली जात नाही.
मला मला फक्त एक कळलं नाही की ज्या काँग्रेसच्या शिवराज पाटलांनी लातूर उभं केलं त्याच काँग्रेसने नंतर लातूरची वाट लावली, हे असं कसं, याबद्दल लोकही म्हणतील काय ते. मी येतो.
मेरे को ये बोलना है कि उजनी का पानी उस्मानाबाद को आ सकता है तो लातूर को क्यों नहीं आ सकता? ये कांग्रेस की यहाँ पे इच्छा शक्ति नहीं रहने की वजह से ये सारे प्रॉब्लम का सामना लातूर वासियों को करना पड़ रहा है. ये एक मुद्दे की बात ये है कि लातूर का लातूर का पानी प्रॉब्लम होने की वजह से लातूर की एम I D C के तकरीबन कार्य कारखाने ये यहाँ यहाँ से शिफ्ट हो चुके हैं और यहाँ का पूरा नौजवान बेरोजगार हो चुका है. इसका जिम्मेदार यहाँ का सत्ताधारी पक्ष कांग्रेस पार्टी है, ये मेरा मानना है.
ठीक आहे, शेवटी रेल्वेनेच लातूरला पाणी आणायला लागलं आणि नंतर काही ना काही प्रमाणात पाण्याचं नियोजन झालं, पण सध्या रेल्वेची इंजिनाची स्थिती शहरातली काही बरी नाही. तुम्ही त्यांच्या अनेक गोष्टींवर बोट दाखवताय, पण तुम्ही असं काय करणार आहात पुढच्या काही काळात सत्तेवर आलात तर?
आम्ही लातूरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे उमेदवार उभा केलेले आहेत ते उमेदवार आमच्याकडे इथं कुठल्याही प्रकारची सत्ता नव्हती, परंतु ज्या कार्यकर्त्यांनी अतिशय चांगलं काम केलंय सत्तेशिवाय त्या कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि ते कार्यकर्ते निश्चितपणाने या ठिकाणी चांगल्या कामाच्या जीवावर निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. आणि ज्या गप्पा या काँग्रेसवाल्यांनी आता मी ऐकलं मोहिस आपल्या बेदरे साहेबांनी जे म्हणले आणि शहरामध्ये सुद्धा यांनी शहरभर पोस्टर लावलेत, होय हे आम्ही केलंय, काहीच केलेलं नसताना होय हे आम्ही केलंय हे म्हणू कसं काय शकतात, ही पहिली गोष्ट आहे. कारण लातूरचं शांघाय करण्याचं यांनी आश्वासन दिलं होतं, शांघाय तर लांबच राहिलं, साधं यांनी उस्मानाबाद करू शकले नाहीत.
काँग्रेसच्या काळामध्ये फक्त महापालिका असेल किंवा नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, या काळामध्ये भ्रष्टाचाराचं कुराण तयार होण्याचं काम नगर परिषद आणि महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. मग कचरा घोटाळा असेल, लाईट घोटाळा असेल, त्यानंतर महापालिकेतील गाळ्यासंदर्भातील घोटाळे असतील. गाळ्यासंदर्भातील घोटाळा जवळजवळ दोनशे कोटीचा घोटाळा आहे. त्याच्यानंतर अडीचशे कोटीचं जे बजेट आलेलं आहे, एकशे आठ कोटीचं आणि त्याच्यानंतर एकशे बत्तीस कोटीचं, त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात घोटाळे केलेले आहेत.
मला सांगा, भरपूर लोकांनी भरपूर प्रश्न विचारले, तुमच्यावर घोटाळ्याचेही बरेच आरोप झाले आणि एकीकडे आम्ही शहरात आल्यानंतर पोस्टर बघितली की आम्ही हे करून दाखवलं, तर हे कसं काय? म्हणजे
केलं म्हणून पोस्टर्स लावलेले आहेत. माझ्या अनेक मित्रांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. सत्ताधारी पक्ष म्हणून त्याचं खंडन करत असताना माझे जे सहकारी मित्र आहेत मकरंद सावे साहेब, राष्ट्रवादीचे नेते, ते असं म्हणाले की आता दोन वेळेला पाणी द्यायला काय अडचण आहे. जी आपली अंतर्गत पाईपलाईनची व्यवस्था आहे ती फार जुनी असल्यामुळे ती आता रिनोव्हेट होते आहे, त्यामुळं पाणी वाया जाऊ नये म्हणून त्याला आपण जपून वापरण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मग त्याची व्यवस्था करून आता आठवड्यातनं एक दिवस पाणी येते आणि दोन दिवसही लवकर करतो आहोत. त्याचप्रमाणे माझे दुसरे मित्र असं म्हणाले की युतीच्या काळात घोषणा झाली, घोषणा तर अनेक काळामध्ये होतात. पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, त्याची घोषणा आणि सुरुवात कुणाच्या काळात झाली? काँग्रेसच्या काळात झाली बोगद्याची. उद्घाटन कोण करते? मोदीजी करतात. पण त्याचे सगळे पैसे विलासराव देशमुख साहेबांनी दिले आणि त्यामुळं जो काही विकासाचा भाग आहे तो पूर्णपणाने लातूरकरांना देण्याचं श्रेय काँग्रेसला विलासरावजी जातं. आमचे बळवंतराव फार जोरात आहेत, मांजरा कारखान्याचे सदस्य आहेत. कारखान्याला किती पाणी लागतं? इतर कारखाने जिल्ह्यामध्ये आहेत ना, त्याच्यामुळे तिथेही दुष्काळ कसा पडतो? ते राजकीय आरोप करत असताना ते सिद्ध करण्याची जबाबदारी आमच्या मित्रावर आहे, पण त्यांनी ती केलेली दिसत नाही.
त्यांनी कचऱ्याच्या घोटाळ्याचाही उल्लेख केला, वीजही मिळत नाही असं.
एक मिनिट, आपण आपण एवढ्या लोकांचे प्रश्न विचारले, सगळ्याचं उत्तर देण्याची क्षमता आहे आपल्या आशीर्वादानं सगळ्यांच्या गाव चालवण्याची संधी मिळाली होती. आमचे एम आयचे मित्र म्हणाले की इतने दिन पानी का मसला क्यों नहीं हल हुआ? अगे कुदरती कुछ होता है, नैसर्गिक आपत्तीला मानवी साधनाला जबाबदार धरता येत नाही, कुठलाही पक्ष असू शकत नाही, नेता असू शकत नाही. आणि मग आमचे नागरगोजे साहेब म्हणाले की बा का बोर्ड लावले? जो काम करतो आजची परिस्थिती जाहिरात करण्याची आहे ती जर आपण नाही सांगितली तर लोकांना जे वारेमाप आरोप होतात ते खरं वाटण्याची शक्यता असते.
आपण काही लोकांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात काय हे जे सगळे सत्ताधारी बोलतात हे सगळं खरं आहे का प्रत्येक जण काही ना काहीतरी खोटं बोलतोय?
राजकारणासाठी हे फक्त एकमेकावरती आरोप करतात मुळात की काँग्रेसनं काय केलं पाच वर्षात, साधे यांना बायलॉज यांचा तयार करता आला नाही पाच वर्षात, कचऱ्याचा प्रश्न निकाली काढता आला नाही. राष्ट्रवादीवाले म्हणतात की आम्ही पाण्यासाठी त्यांनी भांडणं केली, विरोधक म्हणून त्यांची जबाबदारी त्यांनी सोयीनुसार पार पडलेली. यांचं राजकारण उस्मानाबादवरनं चालतं, उस्मानाबादपर्यंत उजनीचं पाणी येतं पण लातूरला येत नाही, म्हणजे हे कुठंतरी तडजोडीचं राजकारणच करतात. राहिला प्रश्न भाजपाचा, ते एवढ्या वल्गना करतात आम्ही रेल्वेनं पाणी आणलं, रेल्वेनं पाणी आलं म्हणजे जागतिक लेवलवरती लातूरची नाचकी करण्यामध्ये यांचा हात आहे ना.
मला लातूर शहराच्या सत्ताधारी काँग्रेसला विचारायचंय, फक्त कचऱ्याचा आणि पाण्याचाच प्रश्न नसून दुसरी गोष्ट म्हणजे शौचालयाचा आहे. लातूर शहरामध्ये शौचालय केवळ दोनच ठिकाणी आहेत. आज सर्व इथं बसलेल्या सगळ्या माझ्या मित्र कंपनीला माहिती आहे की फक्त गांधी चौक आणि एक महापालिकेच्या समोर दोनच शौचालय आपल्या इथं आहेत, ही एवढं तर लक्षात येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जे युवक आहेत आणि पुरुष आहेत ते चैन काढून कुठेही कोपरा धरला की ते चालू करतात, पण महिलांनी भगिनींनी बाहेर जाऊन पाहुणे आलेले यांनी काय करायचं? ते शौचालयाचा प्रश्न खूप मोठा आहे. तो
आपण हे विचारूयात. मला एक सांगा की केवळ अशा प्रश्नांच्या करता महिलांच्या स्वच्छतागृहांच्या केवळ सत्ताधाऱ्यांच्याकडे बोर्ड दाखवण्यात काय हरकत आहे? एक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही का नाही या संदर्भात आजपर्यंत पुढाकार घेतला?
नाही, शेवटी विरोधी पक्ष म्हणून ज्यांनी काम करायचं त्यांच्या विरोधामध्ये बोलण्याचं काम हे विरोधी पक्षाचं आहे. आता मागच्या साठ वर्षापासून हे लोक सत्तेत असताना आम्ही करणार होतो काय? आणि त्याच्यामध्ये दुसरं मी तुम्हाला आता सांगतो की स्वच्छतागृह जिथं तयार केले होते त्या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ते स्वच्छतागृह पाडून दुकानं हे करून दिले. ह्याचे मी शंभर ठिकाणी तुम्हाला पुरावे दाखवू शकतो ना. आणि
आणखीन एक आरोप केला तुमच्यावर.
नाही, आरोप करायला आमचे मित्र खूप जोरात आहेत, पण ते सिद्ध केलं पाहिजे. आता सरकार तुमचं आहे, सरकारने जबाबदारी स्वीकारली पाहिजे. सरकार आणि कुणीही उठायचं, स्वच्छतागृह निर्माण केलं नाही, प्रत्येकाला आपल्या घराच्या बाजूला मोतारी नको आहे, स्मशानभूमी निर्माण केली नाही, माझ्या घराच्या बाजूला स्मशानभूमी नको आहे, असं सुद्धा नागरिकांना आरोप करत असताना आपण समजून घेऊन बोललं पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी केलं पाहिजे. खरी गोष्ट आता अडीच तीन वर्ष झाली ना, तुम्ही काय राबवलं?
मला मलाही तुम्हाला हाच प्रश्न विचारायचा एक नागरिक म्हणून की सत्ताधाऱ्यांनी नाही केलं ठीक आहे, वर तुमचं काही असो राज्यात, इथे तुम्हाला एक एक चांगले सामाजिक राजकीय कार्यकर्ते म्हणून तुम्हाला एक दोन चार चांगली आदर्श स्वच्छतागृह निर्माण करायला काय हरकत होती?
मेजॉरिटी त्यांची असल्यामुळं आम्ही वेगवेगळ्या विषयावरती प्रश्न मांडले आहेत. आम्ही जे आंदोलन केलेले आहेत त्याची फाईल पाहिजे तर मी तुम्हाला दाखवू शकतो. तुमच्याकडे सुद्धा तुमच्या प्रतिनिधीकडे ते आंदोलन असतील.
की आज कचऱ्याचा प्रश्न हा पूर्ण लातूरकरांना भेडसावत आहे. जे वरवंटीमध्ये कचरा मशीन विल्हेवाट लावण्यासाठी त्या कचऱ्यापासून खत निर्मिती करतो म्हणले, एक पोतं खताचं निर्माण झालं नाही, तर हे तिथं भ्रष्टाचार चालला आहे. पूर्ण ही सत्ताधारी असो किंवा शिव बीजेपी असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, ह्याच्यावर काही प्रश्न विचारले नाहीत, पण कचरा आहे तसाच आहे लातूरात.
बर, कचरा आहे तसाच आहे लातूरात. बोल.
मी सत्ताधारी पक्षाला एक प्रश्न विचारू इच्छितो. ते आपण हनुमान चौक आणि गुळ मार्केटला जे सिग्नल बसवले इलेक्शनच्या चार दिवस अगोदर, आता त्याचं काय झालं? ते सगळे बंद आहेत. तुम्ही चार दिवस चालवलं, मी झालो तिथं वाहतुकीचे प्रश्न आणि वाहतूक ऍक्सिडेंट झाला मागे, आणि तुम्ही चार दिवस अगोदर बसवलं, आता दोन दिवस चाललं नंतर बंद आहे, त्याचं काय झालं तुम्ही सांगा फक्त.
बर, त्याच्यामुळे म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे ना की केवळ कचरा पाणी नाही तर वाहतुकीसारख्या विषयात सुद्धा तुम्ही लक्ष नाही घातलं. तुम्हाला खरंच असं वाटतं की तुमच्या नेत्यांनी राज्यात जास्त लक्ष घातलं महापालिकेत घालण्यापेक्षा?
नाही, काहीतरी त्यांचा गैरसमज होतोय. पहिले आमचे मित्र असं म्हणाले चिंचोले साहेब की कारखान्याच्यामुळं आज पाण्याची आणीबाणी ओढवलेली आहे. कारखाना गेले तीस वर्ष आहे. आरोप करत असताना माझ्या मित्रांना विनंती असेल की ते पटण्यासारखे आरोप केले पाहिजेत. नैसर्गिक आपत्तीच्यासाठी आज पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली म्हणून ती मानवनिर्मित आहे आणि कारखान्याच्या निर्मित आहे असं म्हणणं मला असं वाटतं की ते योग्य नाही. मी माझ्या मित्राचा वैयक्तिक काही बोलू इच्छित नाही, पण हा एक राजकीय आरोप आहे, हा काही वस्तुतः खरा असणारा आरोप नाही.
पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की हा एक राजकीय आरोप आहे. बोला.
शादी खाण्याचा प्रश्न, वकील मित्र आहेत ते माझे, म्हणून मी वकील असल्यामुळे म्हणतो, कसलंही टेक्निकल कंप्लायन्स न करता दिल्लीपासून गल्लीपर्यंत इलेक्शन आलं की मुस्लिम समाजाला गेली साठ वर्ष खुश करण्यासाठी टेक्निकल कंप्लायन्स नाही, पण शादीखान्याचं उद्घाटन होतंय, त्याचं टेंडर निघतंय, पण टेक्निकल कंप्लायन्स नाही. ही काँग्रेस नीती जी आहे की फक्त इलेक्शन पुरतं मुसलमानाला खुश करा, भोळा समाज आहे, त्या लोकांना शिक्षण नाही आणि मग हमारे को शादी खाना मिल रहा है, ह्याच्यावरच मतं घ्यायची आणि पुन्हा पाच वर्षांनी काहीच द्यायचं. माझं एकच बेदरे साहेबाला, टेक्निकल कंप्लायन्स नसताना तुमच्यासारखा सुज्ञ वकील असताना या टेंडर निघालच कसं, याचं एकच उत्तर द्या.
बरं, आपण विचारूया. आपका आपका प्रचार का मुद्दा सिर्फ शादी खाना है या बाकी भी आम मुद्दों को लेकर के आप चुनाव के मैदान में हो?
मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन और महाराष्ट्र विकास आघाड़ी ये बहुत सारे मुद्दों को लेके इस सियासी मैदान में उतरी है. हमारा शादी खाना, कब्रिस्तान, ये तो सारी चीजें हैं ही, लेकिन मुसलमानों की ये बुनियादी चीजें नहीं है. हमारा पहला मुद्दा ये है कि जो महिलाओं का, मुस्लिम महिलाओं, लड़कियों का जो हॉस्टल बनाने की जो कोशिश की जा रही थी, वो हमने छह नंबर स्कूल की डिमांड थी, यही कांग्रेस वालों ने उसको विरोध करके उसको मुसलमानों को नहीं मिलने दिया. ये कांग्रेस की करतूत है.
ठीक आहे. तेव्हा या सगळ्यांचं असं म्हणणं आहे समोर उपस्थित असलेल्या लोकांचं की आम्ही खूप इच्छा होत्या, आकांक्षा होत्या, पण त्या प्रमाणात काही सत्ताधाऱ्यांनी पूर्ण नाही केलं. आणि सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की अनेक गोष्टी आम्ही केल्या आणि म्हणूनच आम्ही केल्याची जाहिरात लावली. एक अगदी छोटासा ब्रेक घेणार आहोत आणि ब्रेकच्या नंतर पुन्हा एकदा जनतेच्या समोर जायचं आहे. जनतेचे प्रश्न काय आहेत, पुढच्या काही काळात हे राजकीय पक्ष आश्वासनं काय देणार आहेत आणि ती खरंच पूर्ण करणार आहेत का केवळ निवडणुकांच्या पुरती ती आश्वासनं असणार आहेत, हे जाणून घेऊयात. घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत राहा Ransangram Mahapalikecha. Ransangram महानगरपालिकेचा मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आपण आहोत लातूरमध्ये. ब्रेकच्या पूर्वी बऱ्याच जणांनी अनेक आरोप केले की काय नेमकं झालं, किती प्रकारचा वेगवेगळा भ्रष्टाचार वेगवेगळ्या विषयात झाला, कचऱ्यापासून ते वेगवेगळ्या विषयात. आणि सत्ताधाऱ्यांचं म्हणणं होतं की बहुसंख्य जे आरोप आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित आहेत किंवा ते सिद्ध करता येऊ शकत नाहीत. आपण पुन्हा एकदा लोकांकडनं सुरू करूयात. काय म्हणणं आहे तुमचं?
लातूरमध्ये गंजगोलाईच्या भागामध्ये बाजारपेठेमध्ये पार्किंगसाठी व्यवस्था करण्यासाठी केंद्राने पैसे दिले होते. केंद्राला यांनी प्रोजेक्ट कंप्लीट दाखवलेला आहे, राज्य शासनाला कंप्लीट दाखवलेला आहे, लिस्ट ऑफ कंप्लीट. तर त्या ठिकाणी आज केवळ आणि केवळ डुकरं बसतात, तिथं कुत्रे बसतात, मांजरं, फक्त कागदावर कंप्लीट केलेला आहे.
कागदावरतीच प्रोजेक्ट कागदावरतीच प्रोजेक्ट पूर्ण झालाय असं त्यांचं म्हणणं. बोला.
सर, हे पहा, लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसनं दाखवलंय की हे आम्ही केलं, हे आम्ही केलं. ह्या चिमुकलीचा जीव पण त्यांनीच घेतला, हे पण बघा जरा. का तर साहेबांच्या ऑफिसच्या समोर महानगरपालिकेचा रस्ता आहे, त्या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे त्या चिमुकलीचा जीव गेला, पण त्याचं कुठेही वाच्यता नाही झाली.
बरं, रस्ते रस्ते खराब आहेत त्याच्यामुळे हा एक जीव गेला. बर बरं, आपण आणखीन काही जणांच्याकडे. सर मी येतो तुमच्याकडे, मला कल्पना आहे की तुम्हाला याच्यात बोलायचं आहे.
आपण असं म्हणतो की राजकीय प्रत्यारोप करत असतो, पण हा दुष्काळ का पडला त्यावर आपण कुणी उपाययोजना केल्या नाहीत आणि ज्या उपाययोजना केल्या फार तोकड्या प्रमाणात आहेत त्या, त्याच्याबद्दल सगळे.
या सगळ्यावर काय म्हणणं आहे तुमचं? म्हणजे रस्त्याच्या त्यातही केवळ त्या मुलीचं नाही, आणखीनही काही बळी गेले, रस्ते पण नाही चांगले केले तुम्ही असं म्हणणं आहे लोकांचं.
हा आरोप आहे रस्त्याच्या वरती वाहतुकीचा.
नाही नाही नाही, आरोप नाही, खरं आहे. आरोप नाही, हे खरं आहे. तुम्ही चला, तू हा कॅमेरा घेऊन चला, हा कॅमेरा घेऊन चला, कचरा, रस्ते, नाल्या, गटार, घाण आम्ही तुम्हाला दाखवतो.
आता आपण आपण त्यांना उत्तर द्यायलाही संधी.
माझ्या माझ्या मित्रांना मी बोलत असताना रस्ते कॅमेरा घेऊन चला असं होत नसतं. आज रस्ते जे महत्वाचे आहेत अंतर्गत ते रोडून तर चकाकीत आहेत. एक चिमुकली वारली म्हणून माझ्या मित्रांनी खंत व्यक्त केली, त्याची दुरुस्ती आता करत आहोत. पावसाळ्यामध्ये ते होत नाही. आमचे मित्र असं म्हणाले, आपण मी बोलत असताना आपण बोलण्याची आवश्यकता नाही आहे. मेरे नाही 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 अहो असं निश्चित तर मलाही करता येतो. शासनाने काय पैसे दिले, पैसे अडवून ठेवले, रस्त्याचं अनुदान दिलं नाही, वैशिष्ट्यपूर्ण अनुदान दिलं नाही. मला काय म्हणायचंय, माझे मित्र असं म्हणाले शादीखान्याचा टेक्निकल कारण झालं, तसं नाही आहे. वाढीव जागा घेण्याच्यासाठी तो प्रलंबित प्रश्न आहे. हे माझ्या मित्रांनी समजा, माझे अफजल भाई ऐसे म्हणाले की भाई छोड़ दिया, ऐसा नहीं होता. इंशाअल्लाह जरूर शादी खाना भी छुड़ाएंगे, कब्रिस्तान भी छुड़ाएंगे, कौम के साथ रहेंगे, कौम के साथ रहेंगे. मेरे दोस्तों, कौम के वहां ये लातूर है.
दुसरा विषय शादीखान्याचा काढला. शादीखान्याचं उद्घाटन दहा वर्षापूर्वी झालं आणि त्या काळामध्ये विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री होते, अमित देशमुख राज्यमंत्री होते. भाजपचं सरकार येऊन अडीच वर्ष झालं ना, मग मागच्या तुमच्या या साडेसात वर्षाच्या काळामध्ये जागा तुम्ही मिळवू शकला नाहीत. आता कशाला तुम्ही आम्हाला सांगता की ह्यांनी दिलं नाही म्हणून? आम्ही काय करणार आहे आम्ही सांगतो ना तुम्हाला.
शादीखाना मुसलमानासाठी वेगळा कशासाठी? समाजाचा सर्व समाज लातूरकर एकत्र नांदतायत. मुसलमानांना वेगळं शादीखाना पंधरा वर्ष नागरगोजे म्हणाले, गाजर दाखवायचं. हिंदू मुसलमान आमच्या गरड गार्डनमध्ये एकत्र लग्न करतात ना, समाज म्हणून वेगळं मुसलमानाला पाडायचं, त्यांचे एकगट्टा मता घेण्यासाठी या भोळ्या समाजाला हिंदुस्थानी कधी काँग्रेसवाल्यांनी होऊच दिलं नाही मुसलमानाला.
शादी खाना ये मुस्लिम शादी खाना होनी चाहिए, ये मुसलमानों के लातूर की मांग है. मैं जातिवादी पक्ष का नहीं हूं, यहाँ का हिंदू मुस्लिम सब एक साथ में रहता है, हम हम साथ में रहेंगे. लेकिन हमारी जो संस्कृति है, हम जो हम जो चीज खाते हैं, हमारे हिंदू भाइयों को वो पटने का पटने का सवाल नहीं है। इसलिए शादी खाना होना चाहिए तो सिर्फ मुसलमानों के लिए होना चाहिए, ये हमारी मांग है.
की मांग आहे. मी येतो, मी मी येतो एकदा एकाच वाक्यात, एकच वाक्य.
एकच. हे जे म्हणतायत की आम्ही हिंदूंचं वेगळं राहतंय, अहो हेच आम्हाला करतात, मुस्लिम भाइयों के अलग से व्यवस्था की गई है. अरे आम्ही पण बिर्याणी खातो ना तुमच्या.
बर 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 बरं मला सांगा की असे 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 शादीखाने खरंच मी बघितलेत की जे विलासरावांच्या काळापासून आजपर्यंत प्रत्यक्षात शंभर टक्के ऍक्टिव्हेट झालेलेच नाहीत, याचं फक्त उद्घाटन नाही, असे पण न झालेलेही मी बघितले.
मी मला असं वाटतं माझ्या मित्राचं बळवंतरावचं मी राजकीय उत्तर देऊ शकतो, पण लातूरची संस्कृती असल्यामुळं मी असं म्हणणार नाही की बळवंतरावचा खरा चेहरा पुढे आला. मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढा कळवळा बघून मी तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, आपली भूमिका मांडत असताना तुम्ही पुढे काय करणार हे मांडलं पाहिजे. माझे मित्र अफजल भाई असं म्हणाले की मेरे दादा की मागणी थी, मेरी मागणी है, मेरे बच्चों की रहेंगी, ऐसा जज्बाती नहीं होना चाहिए. बाड़ीपीर गली में शादी खाना है, ये भी जरूर शादी खाना बनेगा, पंचतारांकित बनाना है, फाइव स्टार शादी खाना बनाना है.
त्यामुळे त्यांनी फाईव्ह स्टार शादीखान्याचं एक आश्वासन दिलं.
माझा सुधीर भाईला प्रश्न आहे एक सामान्य नागरिक म्हणून, की मागच्या वेळी जेव्हा विलासराव देशमुख यांचं वारं लातूरमध्ये वाहत होतं तेव्हा तुमचे बरेच उमेदवार काँग्रेसकडनं लढून नगरसेवक झाले. आज तुमचं मोदीचं वारं वाहत आहे, तेच काँग्रेसचे उमेदवार बीजेपीमध्ये गेलेत. म्हणजे आम्ही असा घास खायचा का असा घास खायचा?
एकदम चांगला प्रश्न विचारलाय. भाजपच्या नेत्यांनी उत्तर द्यायचं. सगळे आयात केलेले उमेदवार आहेत म्हणतात, ते मतं कोणाला द्यायची, भाजपला का काँग्रेसला?
नाही, मत मत विचारधारेवर दिले जातात. लातूरचे लोक सुज्ञ आहेत आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा म्हणून आम्ही मतं मागतोय. काँग्रेसच्या उमेदवाराच्या नावावरती नाही मतं मागत. आणि जे ते कमळावरती लढतात ते आमच्या दृष्टीने कमळ हेच सगळ्यात महत्वाचं चिन्ह आहे.
बरं, त्यांनी असा प्रश्न विचारला की नागरिकांची सनद तुम्ही सगळेच राजकीय पक्ष जाहीर करणार का याच्या पुढच्या काळात?
नक्की. सगळ्यात महत्वाचं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी महाराष्ट्रामध्ये ह्या मोठ्या प्रमाणात हे सगळी नागरिकांची सनद चालू केली, त्याच धर्तीवरती लातूर महानगरपालिकेच्या पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये भारतीय जनता पार्टी ही सनद जाहीर करेल.
आपणही जाहीर करणार नागरिकांची सनद?
बिलकुल बिलकुल जाहीर करणार, एकशे दहा टक्के जाहीर करणार. एकदा एकदा तुम्ही आम्हाला चान्स देऊन बघा, आम्ही बिलकुल नागरिकांची सुविधा देऊ.
मी मी तुमच्याकडे येतो, आणखीन काही जणांचे प्रश्न घेऊयात. हा बोला, विचारला तुम्ही एकदा विचार.
गेली चार दिवस झाले एबीपी माझानी लातूरमधला भूखंड घोटाळा जाहीरपणे दाखवला. मला काँग्रेस जिल्हाध्यक्षांना एकच विचारायचंय, वकील म्हणून त्यांची भूमिका आम्हाला माहिती आहे, पण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही तुमची भूमिका लातूरकरांसमोर मांडावी की दोन हजार बारा मध्ये टेंडर प्रोसेस होते, तेरा मध्ये कंपनी काही झालेलं नाही.
अजूनपर्यंत त्यांचं काही होतच नाहीये. आपण आणखीन काही नागरिकांचे प्रश्न घेऊयात. बोला.
मला सुधीर भैयांना प्रश्न विचारायचा आहे की त्यांच्या पक्षामध्ये नव्याचा आणि जुन्याचा आधीच वाद आहे, त्या नव्या जुन्याच्या वादामध्ये त्यांचं स्वतःचं दोन वॉर्डातनं तिकीट फिक्स नाही झालेलं, तर ते बाकीच्या उमेदवारांचं काय करणार आहे?
एका जिव्हाळ्याच्या विषयाला त्यांनी हात घातला. बोला, प्रश्न काय तुमचा?
मैं एडवोकेट बेदरे साहब से पूछना चाहता हूँ, वो बोल रहे हैं कि हम फाइव स्टार शादी खाना बनाएंगे, पहले वहाँ की मुतारी तो हटाओ, बाद में शादी खाना बनाएंगे.
बर, लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की बेसिक गोष्टी होत नाहीयेत. बोला.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. लातूरकरांनी आमदार अमित देशमुखला निवडून दिलं, तर अमित देशमुख हे लातूरचे आमदार आहेत की मुंबईचे? आणि त्यातल्या त्यात लातूरमध्ये पाण्याचा मोठा प्रश्न पडतोय. लातूरला पाण्याचा मोठा प्रश्न पडला त्यावेळेस आमदार अमित देशमुख परदेशात काय करत होते?
हा, खरंच अमित देशमुख नाही, त्यांचं उत्तर घेऊ, पण पण सगळे लोक विचारतायत की पाण्याची जेव्हा टंचाई होती तेव्हा अमित देशमुख कुठे होते?
तिकीट कटलं, नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे. ते लातूरचेच आमदार आहेत, मुंबईचं असण्याचं कारण नाही. मुंबईत कार्यक्रम विधानभवन मुंबईत आहे म्हणून मुंबईला जावं लागतं आणि ते परदेशात होतं टंचाई असताना हा आरोप आहे, याच्यात काही तथ्य नाही आहे.
आणखीन एक प्रश्न, महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत. लातूर सारख्या ठिकाणी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होत
मित्रांनो, त्याचा दोष तर सगळा जनतेने सुद्धा त्याचा विचार करायला पाहिजे. एकीकडे आपल्याला कर द्यायचा नाही, दुसरीकडे पगार करायचे. सगळ्या माझ्या मित्रांनी आंदोलनं केली आणि ते थांबवली. आता आमचे धुतेकर साहेब मला विचारतायत, त्यांना मला निश्चितपणानं सांगितलं पाहिजे की वारे माप आरोप केले आमच्यावरती, गुंड आहेत, भ्रष्टाचारी आहेत, पदरात पडला आणि पवित्र झाला म्हणल्यासारखं ते आज उत्तर देत आहेत. हे न शोभणार आहे चाल चरित्र या पार्टीला.
माझा भाजप आणि काँग्रेसला प्रश्न आहे की जेवढा खर्च तुम्ही निवडणुकीमध्ये केलेला आहे तेवढा खर्च जर दुष्काळामध्ये केला केलेला केलेला असता तर लातूरकरांकडून अधिकार राहिला असता मत मागायचा.
नाहीत. या दोन्ही प्रश्नांची महत्वाची उत्तरं तुमच्याकडे.
सामाजिक भान ठेवून विलासराव देशमुख फाउंडेशन मार्फत सत्तर वार्डामध्ये सतत पाणी पुरवठा दारोदार जाऊन काँग्रेसच्या नगरसेवकांनी केलेला आहे, सगळ्या नगरसेवकांनी केलेला आहे. आणि आणि समजून घ्या, आपण बसा, आपण बसा. अनेक लातूरकरांना विचारा, राजकीय पक्षाचे गमजे घातलेल्या लोकांनी उत्तर द्यायचं नाही. आणि जर लातूरकराच्या करामधनं पोस्टर लागले असतील तर आपण कारवाई करायला मोकळे आहात.
ठीक आहे, का, कारवाई काय होते ते बघूया, थोडक्यात सांगा.
विलासराव फाउंडेशन ट्रस्ट तर्फे का, काँग्रेसतर्फे पाणी का दिलं गेलं नाही? पक्षातर्फे फक्त एका पक्षानं पाणी दिलंय, त्याचं नाव आहे शिवसेना. रेल्वेनं दिलेलं पाणी हे सरकारनं दिलंय, त्या सरकारचा मी सदस्य होतो.
बर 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 ठीक आहे, भाजपने पाणी दिलं.
भाजपने पाणी दिलं नाही.
आपण लोकांच्या तीन प्रतिक्रिया घेऊयात आणि मग आपण थांबूयात.
याने म्हणतात अतिक्रमण काढले सर, अतिक्रमणवाल्यांना तुम्ही परवाने देणार होता, त्याचं काय झालं? वीस वीस वर्ष झालं अजून कुणाला परवाने भेटले नाही. आणि ते परवाने द्या आणि जे अधिकृत असतील त्यांना बसू द्या, बाकीच्या लोकांना तुम्ही काढू.
सर, एक प्रश्न माझा असा आहे, लातूर शहराला जर पूर्ण वेळ चोवीस तास पाणी पुरवठा करायचा असेल तर नळाला मीटर बसलं पाहिजे.
नळा नळाला मीटर कधी बसवणार? कार्यक्रमाच्या शेवटाकडे आहोत. मला सगळ्यांना एकच कॉमन प्रश्न विचारायचा आहे, फार आरोपांमध्ये आणि सगळ्या ह्याच्यात न पडता.
जर का तुम्ही सत्तेवर आलात तर पहिल्या तीन गोष्टी अशा काय आहेत की ज्या शंभर टक्के कराल? बघा, कॅमेऱ्यात सगळं रेकॉर्ड होतोय, लातूरकर नाही महाराष्ट्रातले लोक पण बघतायत. जर का खोटं बोलला तर पुढच्या वेळेला तुम्हाला इथे उभं राहायला काही चान्स नाही मिळणार. अशा काय पाच तीन गोष्टी आहेत ज्या तुम्ही शंभर टक्के पूर्ण कराल?
कचऱ्याची व्यवस्था करण्याच्यासाठी रेणापूर भागामध्ये जागा बघितली, पण तिथल्या ग्रामस्थाचा जो विरोध आहे तो सामोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न आहे, तो मार्गी लावू. पाणी पुरवठ्याच्या मध्ये जे काही अडथळे होते ते आता दूर झालेले आहेत, त्यामुळं पाण्याचा प्रश्न मार्गी लावत असताना जी वाढीव हद्द आहे त्या वाढीव हद्दीमध्ये पाईपलाईन करून पाणी पुरवठा नियमित करू आणि स्वच्छता किंवा लाईटची जी व्यवस्था आहे ती एलईडी लाईट लावण्याच्या माध्यमातून पूर्ण करू.
बर, काय तीन आश्वासनं जी शंभर टक्के पूर्ण कराल?
कचरा, लाईट, स्वच्छता एक, डिसेंट्रलायझेशन ऑफ मार्केट दोन आणि वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत लाईट सहित ह्या सगळ्यांना.
काय तुम्ही म्हणजे केंद्रापासनं जिल्ह्यापर्यंत सत्ता तर खरंच आश्वासनं देणार का फक्त अच्छे दिन लोकांना स्वप्नातच?
नाही नाही, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी मतं मागण्याच्या पूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी अरुण लाखानी नावाचे आंतरराष्ट्रीय जलतज्ञ आहेत, ज्यांनी नागपूरचं ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाणी केलं. सगळ्यात पहिली आमची प्रायोरिटी एक वर्षामध्ये लातूरच्या लोकांना चोवीस तास पाणी देणं हे पहिला विषय. Dumping free dumping free waste management हा त्याच्यातला दुसरा भाग आहे. आता लोक सांगतायत की कचऱ्याचे ढीग होतात वगैरे, आमच्या दृष्टीनं डम्पिंग फ्री वेस्ट मॅनेजमेंट असे ढिगारेच राहणार नाहीत, ह्या दृष्टीनं आम्ही काम करतो.
तिसरं आश्वासन,
आणि तिसरं आमचं विश्वास म्हणजे आश्वासन नाही आहे, हे आमचं वचन आहे सगळ्यात महत्वाचं की लातूर शहरातले सिटी बसच्या संदर्भामधला जो विषय आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सगळ्यात पहिल्यांदा शंभर दिवसामध्ये आम्ही पावलं टाकू एवढं.
भाजप पण शिवसेनेसारखं आता वचन द्यायला लागलं. तुमचे तीन आश्वासनं काय?
जे बोलतो ते करतो, त्याचं नाव शिवसेना. पुढल्या पाच वर्षामध्ये चोवीस तास पाणी देण्याचे आराखडा आमच्याकडे. मुंबई चालवतो, ठाणे चालवतो. नंबर दोन, आता जे सांगितलं यांनी की लातूर हे शादीखाना आणि मंगल कार्यालय नाही, सगळ्या लातूरकरांसाठी एक शादीखाना, जे आमची परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे चला. आणि तिसरं महत्वाचं, लातूर महानगरपालिका ना देशमुख चालवतील ना पाटील निलंग्याहून चालवतील ना बाबळगावून, लातूरचे नागरिक लातूर चालवतील, निवडून आलेले लोक चालवतील.
बर बर तीन तीन आश्वासन,
एम I am और महाराष्ट्र विकास आघाड़ी अगर से सत्ता में आती है तो हम हम पहला ये काम करेंगे कि महानगर पालिका ये भ्रष्टाचार मुक्त करेंगे और दूसरा काम ये करेंगे कि हम इसे कमीशन मुक्त करेंगे. नेताओं को जो कमीशन जाता है महानगर पालिका से, तो वो कमीशन मुक्त हम महानगर पालिका करेंगे. अब आपको मालूम है वो कमीशन किसको जाता है? सौ एक सौ दस करोड़, एक सौ दस करोड़ जो आए थे उसमें का कमीशन किसको गया था?
तिसरं आश्वासन, तिसरं आश्वासन, तिसरा तिसरं आश्वासन देतो.
और गरीबों के लिए एक सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जो सिर्फ गरीबों के फायदे के हो सकता है, ये हम का, काम करेंगे.
तीन आश्वासनं काय शेवटची जे पक्क कराल?
आम्ही लातूरमध्ये सार्वजनिक ठिकाणी म्हणजे जे म्हणजे जवळपास चौका चौकामध्ये लातूरमध्ये किंवा ज्या ठिकाणी व्यापारपेठ आहे किंवा जिथे विद्यार्थी आहेत तिथं सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था करू. दुसरा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न. लातूरमध्ये आज सगळीकडे कचऱ्याचे ढीग पडले आहेत. लातूरच्या अनेक नागरिकांना रोगराईला सामोरं जावं लागलंय, त्याच्यामुळे आम्ही कचऱ्याचा प्रश्न प्राधान्यानं सोडू. आणि तिसरा प्रश्न जो लाईटचा आहे. लातूर शहरामध्ये अनेक भागामध्ये वर्ष वर्ष लाईट लागलेला आहे, सणासुदीला सुद्धा लाईट लागल्या जात नाहीत, तर प्रत्येक ठिकाणी लाईट लावण्याचं काम आम्ही करू.
तेव्हा या तीनही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी उपस्थित असलेल्या लोकांसमोर आणि कॅमेऱ्यासमोर असं स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही जी तीन किमान आश्वासनं देऊ ती शंभर टक्के पूर्ण करू. लातूरची जनता सुज्ञ आहे, योग्य लातूरचा विकास करणाऱ्या योग्य याला लातूरची जनता निवडेल. जो लातूरकरांना योग्य वाटेल त्याला लातूरची जनता निश्चितपणे मतदान करेल. मतदानाकरता बाहेर पडा. आपल्याला आपल्या लातूर शहराचं नाव जे कदाचित पाण्यामुळे बदनाम झालंय ते जर का पुसायचं असेल तर विचार करून मतदान करा. सगळ्यांनी आवर्जून मतदान करा. आणि अपेक्षा अशी आहे की तुम्ही दिलेले जे आश्वासन आहे ते पुढच्या वेळेला पूर्ण झालेलं आहे हे सांगायला हे नेते इकडे येतील, अन्यथा या नेत्यांना आपण पण इकडे बोलवणार नाही. आपण सगळेजण या चर्चेत सहभागी झालात, आपल्या सगळ्या लातूरकरांचे धन्यवाद. पाहत राहा ABP MAJHA.